वीकेंड का इतना खाना बचा?
फ्रिज में तो है घमासान मचा.
आधे घंटे में मूवी है जाना.
कहाँ फिट करे इंस्टेंटली ये सब खाना?
सब होगा fit you in just 2 and 2, 22.
Presenting Whirlpool refrigerators with Six Sense technology, which converts the freezer into a fridge in just 22 minutes.
मुझसे तेज कौन?
आता पेशन्स संपलेलं आहे, त्यामुळं आता चांगलं भाषण राजेशभाई यांचं झालंय, माझ्या भाषणाचं काही फार महत्त्व नाही, त्यामुळे आता आपण सभा संपूया. आता सभा संपूया. जेवायची व्यवस्था केलेली आहे, तुम्ही सगळ्यांनी जेवण करून जावा आणि आम्हालाही वाढा. वेळ फार झालाय. नाही, आता राजेश भैया आणि तो हे आपले कोल्हे साहेब बोलले ना, त्यात सगळं आलं. नाही, तुमच्यात काही शिस्त नाहीये, कळलं का? तुमच्यात शिस्त दिसत नाही मला. I am sorry to say this. तुमच्यात शिस्त नाही, हुल्लडबाजी जास्त आहे. मला तुमच्या समोर भाषण करायची इच्छा नाही.
आता हुल्लड
खरं सांगू का मी, मला हे चालत नाही, ही पद्धत नाहीये. तुम्ही इकडे दादागिरी करायला आलाय का कशाला आलाय? भाषण आहे, सभा चालू आहे, तुम्ही सगळे मेजॉरिटीनं बसलेला आहात इथं. तुम्ही क्षुल्लक कारणावरून कोणी कुठं पोस्टर धरलं म्हणून इथं दंगा करायची काय गरज आहे? ते रावसाहेब दानवेला मदत करायचाच धंदा चाललाय तुमचा सगळ्यांचा. काय चाललंय? असं राजकारण असतं काय? किती अतिरेक, ही काय पद्धत आहे?